तुम्ही बहुतेकदा सकाळी टायर्ड फील करता का? कॅफीनयुक्त शीतपेये तुम्हाला दिवसभर सामर्थ्यवान बनविण्यात मदत करतात का? हे परिचित वाटत असल्यास, आपण ज्यावर अवलंबून आहात त्या द्रुत निराकरणे सोडण्याची आणि ऊर्जा व्यवस्थापन योजना विकसित करण्याची ही वेळ आहे. सुरुवात करणे कठीण वाटू शकते, परंतु आनंदी, निरोगी आणि अधिक उत्पादनक्षम जीवनशैलीचे फायदे लक्षात घेतल्यानंतर लवकरच तुम्ही पुढे चालू ठेवण्यासाठी उत्साही व्हाल. ऊर्जा व्यवस्थापन म्हणजे काय? तुमच्या ऊर्जेचा एक मर्यादित संसाधन म्हणून विचार करा, जसे की खात्यातील पैसे. तुम्ही दिवसाची सुरुवात एका विशिष्ट रकमेने कराल. वय, झोप, तणावाची पातळी, वैद्यकीय परिस्थिती आणि जीवनशैली यासारख्या घटकांवर आधारित रक्कम व्यक्तिपरत्वे बदलते. ॲक्टिव्हिटीज आणि परस्परसंवाद तुमच्या खात्यातून ऊर्जा काढून घेतात किंवा ऊर्जा जमा करतात. तुमची ऊर्जा कमी करणाऱ्या ॲक्टिव्हिटीजवर तुमचे नियंत्रण नेहमीच नसते, तरीही तुम्ही तुमच्या खात्यात अधिक ऊर्जा जमा करण्यासाठी पावले उचलू शकता. तुमची ऊर्जा वाढवण्यासाठी आणि अधिक निरोगी, आनंदी, अधिक उत्पादनक्षम जीवन जगण्यासाठी या 7 टिपांचे अनुसरण करा. 1. पौष्टिक अन्न खा. एक संतुलित, निरोगी आहार हा कल्याणाचा केंद्रबिंदू आहे, परंतु हेल्दी खाण्याला प्रामुख्याने वजन कमी करण्याचे साधन मानले जाते. अमेरिकन लोकांसाठी 2020च्या आहारविषयक मार्गदर्शक तत्त्वांनुसार, चांगल्या ऊर्जेसाठी फळे आणि भाज्या, पातळ प्रथिने, कमी चरबीयुक्त डेअरी आणि संपूर्ण धान्य यांचा समतोल आहार आवश्यक आहे. दिवसभर ऊर्जा प्रदान करण्यासाठी पोषक तत्वांची श्रेणी मिळवण्यासाठी सर्व अन्न गटातील विविध पदार्थांचे सेवन करा. ताजी किंवा गोठवलेली फळे आणि भाज्या, विशेषतः पौष्टिक, दाट, गडद हिरव्या पालेभाज्या आणि ब्रोकोली, तसेच गाजर आणि रताळे यांसारख्या भाज्या निवडा. निरोगी प्रथिने पर्यायांसाठी तुम्ही अनेक प्रकारचे मासे आणि शेंगा निवडू शकता. दररोज 3 औंस संपूर्ण धान्य ब्रेड, भात किंवा पास्ता खाण्याचे लक्ष्य ठेवा. दुसरा मुद्दा आहे, रात्री 7 ते 8 तास झोपा. झोपेला प्राधान्य देणे ही एक यशस्वी, उत्साही दिवसासाठी स्वतःला सेट करण्यासाठी तुम्ही करू शकता अशा सर्वोत्तम गोष्टींपैकी एक आहे. झोपेची कमतरता गंभीर आरोग्य स्थिती कायम ठेवू शकते, तसेच तुमचा मूड, प्रेरणा आणि ऊर्जेच्या पातळीवर नकारात्मक परिणाम करू शकते. दर्जेदार झोप घेणे ही एक निरोगी सवय आहे ज्यामध्ये अनेकांना सुधारणा करणे आवश्यक आहे.
बहुतेक प्रौढांना दररोज रात्री किमान 7 ते 8 तास डोळे बंद करण्याची आवश्यकता असते. मग त्यांना ते मिळण्यापासून काय प्रतिबंधित करते? तुम्हाला झोपेचा त्रास होत असल्यास तुमच्या झोपेच्या पद्धतींचे निरीक्षण करा. तुम्ही दररोज रात्री किती झोपता, तुमच्या झोपेला किंवा ती कमी होण्यास कारणीभूत घटक, तुम्हाला किती विश्रांती वाटते आणि तुमच्या दिवसभरात किती ऊर्जा आहे याची नोंद घ्या. मग तुमची झोप सुधारण्यासाठी झोपेची रणनीती वापरून पहा, जसे की आरामदायी आणि शांत वातावरण तयार करणे, प्रकाश आणि आवाज कमी करणे, झोपण्याच्या वेळेची दिनचर्या स्थापित करणे, तणावाचे व्यवस्थापन करणे आणि इलेक्ट्रॉनिक उपकरणे बंद करणे. तुम्ही जे काही सुरू करायचे ठरवले आहे त्यात सातत्य ठेवा. समान झोपेची दिनचर्या आणि झोपण्याच्या धोरणांचा वापर केल्याने तुमच्या शरीराचे अंतर्गत अलार्म घड्याळ विकसित होण्यास मदत होईल आणि झोपेची गुणवत्ता सुधारू शकते. सुधारित झोपेच्या गुणवत्तेसह लोक चांगले आरोग्य अनुभवतात आणि सुधारित भावनिक कल्याण, रोगांचा धोका कमी होतो आणि तुम्ही अधिक उत्पादनक्षम बनता. तिसरा मुद्दा आहे, चांगल्या लोकांचा सहवास ठेवा. तुम्ही आजूबाजूला असणाऱ्या लोकांसोबत घालवत असलेला वेळ जास्तीत जास्त जास्तीत जास्त असतो. सकारात्मकता पसरवणाऱ्या आणि समान रुची असलेल्या इतरांशी संपर्क साधणे तुम्हाला उत्साही, एनर्जेटिक करेल. दुसऱ्या बाजूला, ज्या लोकांशी तुमचा संबंध नाही किंवा ज्यांचा दृष्टिकोन नकारात्मक आहे, वारंवार तक्रार करतात किंवा चुकीच्या निवडी करतात, अशा लोकांमुळे तुमच्या ऊर्जेच्या खात्यात कमी पडेल. तुम्ही ठेवत असलेल्या कंपनीबद्दल निवडक व्हा. तुमचा ऊर्जेचा साठा रिफिल न करणाऱ्या लोकांच्या आसपास असताना स्वतःचे संरक्षण करण्यासाठी आणि तुमची ऊर्जा वाचवण्यासाठी मर्यादा आणि सीमा निश्चित करणे महत्त्वाचे आहे. चौथा मुद्दा आहे, बातम्यांचा ओव्हरडोस टाळा. जगात काय घडत आहे त्याच्याशी कनेक्ट राहण्यासाठी बातम्या घेणे हा एक महत्त्वाचा मार्ग आहे. हे शैक्षणिक, मनोरंजक आणि उत्थानकारक देखील असू शकते. दुर्दैवाने बातम्याही वारंवार दुःखाच्या कथांनी भरलेल्या असतात. या कथा जगाकडे पाहण्याचा तुमचा दृष्टिकोन बदलू शकतात आणि तुमच्या सभोवतालच्या चांगल्या गोष्टी ओळखण्याऐवजी तुमच्या सर्वात वाईट भीतीवर लक्ष केंद्रित करू शकतात. आपण या कथा पूर्णपणे टाळू शकत नाही, परंतु जेव्हा शक्य असेल तेव्हा आपले प्रदर्शन कमी करण्याचा प्रयत्न करा, विशेषतः तुमच्या प्रयत्नांच्या काळात. पाचवा मुद्दा आहे, नियमित व्यायाम करा. अर्ध्या दिवसात तुम्हाला सुस्त वाटत आहे का? किराणा माल खरेदी किंवा घरातील कामे यासारख्या साध्या दैनंदिन कर्तव्यात तुम्ही कधीच अडकला आहात का? आरोग्य आणि मानव सेवा विभाग शिफारस करतो की प्रौढांनी प्रत्येक आठवड्यात किमान 150 मिनिटे मध्यम तीव्रतेची शारीरिक क्रिया पूर्ण करावी. तुम्हाला विश्वास असल्याच्या विरुद्ध.
यामुळे तुमच्या ऊर्जेच्या खात्यात भर पडेल आणि त्यातून ऊर्जा वजा होणार नाही. व्यायामामुळे तणाव आणि चिंता कमी होते. व्यायामामुळे ताण आणि तणाव कमी होतो, स्नायू मजबूत होतात आणि सहनशक्ती वाढते आणि इतर शारीरिक कार्य किंवा ॲक्टिव्हिटीजमध्ये तुमच्या शरीराला अधिक कार्यक्षमतेने काम करण्यास मदत होते. सहावा मुद्दा आहे, दररोज काहीतरी अर्थपूर्ण करा.
तुम्हाला कशाची उत्कटता वाटते? तुमच्याकडे अशी विशेष प्रतिभा आहे का जी तुम्ही अधिक वेळा सराव करू इच्छिता किंवा इतरांसह सामायिक करू इच्छिता? निरोगी जेवण बनवणे किंवा तुमचे आवडते गाणे ऐकणे यासारखी साधी कृती असली तरीही, तुम्हाला दररोज आवडेल असे काहीतरी करा. तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाच्या गोष्टींसाठी प्रयत्न केल्याने तुम्हाला तुमची ऊर्जा अशा प्रकारे वापरण्यात आणि राखून ठेवण्यास मदत होईल ज्यामुळे तुमच्यातील सर्वोत्तम गोष्टी बाहेर येतील. सातवा मुद्दा आहे, इतरांसाठी चांगले विचार करा. दयाळू मानसिकता राखणे हा ऊर्जा वाचवण्याचा आणखी एक मार्ग आहे. या विचारसरणीचा सराव करण्याचे एक उदाहरण म्हणजे दयाळू लक्ष. उदाहरणार्थ, एखाद्या अनोळखी व्यक्तीशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करा आणि "मी तुम्हाला शुभेच्छा देतो" असा विचार करत हसतमुखाने प्रयत्न करा. त्याऐवजी, ही सकारात्मक कृती तुम्हाला त्या व्यक्तीचा न्याय करण्यापासून रोखू शकते. इतरांचा न्याय केल्याने आपण स्वतःवर निर्णय घेऊ शकतो आणि अशा प्रकारचे नकारात्मक अंतर्गत संवाद थकवणारे असू शकतात. या महत्त्वाच्या SelfCare गुंतवणुकीसाठी तुम्ही उचललेल्या प्रत्येक पावलाने तुम्हाला बरे वाटेल. पुढे काही सोप्या ॲक्टिव्हिटीज सांगत आहेत ज्या तुम्हाला स्वतःची काळजी घेण्यास अधिक जागरूक होण्यास मदत करतील. आपल्या ऊर्जेचे निरीक्षण करा. तुमची ऊर्जा तापमान दिवसभरातील विविध बिंदूंवर घ्या. त्याला 1 ते 10 पर्यंत संख्या द्या. 10 ही सर्वोच्च ऊर्जा पातळी आहे. तुमच्या दिवसाच्या तपशिलांकडे लक्ष द्या जेणेकरून तुम्हाला सर्वात जास्त प्रभावित करणारे लोक किंवा इव्हेंट ओळखता येतील. वाढीव बदल करा. तुमची ऊर्जा खराब करणाऱ्या काही लोक किंवा घटनांबद्दल तुम्हाला माहिती झाल्यानंतर तुमच्या पुढील चरणांचा विचार करा.
सर्व काही एकाच वेळी हाताळण्याऐवजी तुमच्यासाठी महत्त्वाचे क्षेत्र निवडा आणि तुम्ही सेट केलेल्या उद्दिष्टांसह वास्तववादी व्हा. उदाहरणार्थ, जर तुमच्या घरातील अव्यवस्थितपणा हा दैनंदिन ताणतणावाचा मोठा स्रोत असेल, तर हे सर्व एकाच वेळी करण्यात स्वतःला वेठीस धरण्याऐवजी प्रत्येक आठवड्यात एक कॅबिनेट, एक कपाट किंवा ड्रॉवर साफ करण्यासाठी निवडा. मग जेव्हा तुम्हाला तयार वाटेल तेव्हा तुमच्या पुढील ध्येयांकडे जा. योजना करा आणि प्राधान्य द्या. तुमची ऊर्जा पातळी सर्वात जास्त असते तेव्हा दिवसभरातील वेळा लक्षात घ्या. जेव्हा तुम्हाला ताजेतवाने आणि उत्पादक वाटत असेल तेव्हा महत्त्वाच्या कामांना प्राधान्य देऊन तुम्ही त्या क्षणांचा कसा फायदा घेऊ शकता ते ठरवा.